अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन अतिशय उत्साहात साजरा केला.
अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडा भारती संस्थेचे पश्चिम महाराष्ट्र मंत्री तथा पारंपरिक युद्ध प्रशिक्षक ज्ञानेश्वर कृष्णहरी मॅकल उपस्थित होते. योगा केल्यानं मन आणि शरीरही सुदृढ होतं, कार्यक्षमता आणि एकाग्रता वाढते, बुद्धी तल्लख होते, त्यामुळं दररोज योगा करावा असं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षक आकाश मिस्किन यांच्यासह विद्यार्थ्यांनी प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. संचालिका सुलक्षणा पोन्नम यांनीही योगाचं महत्त्व पटवून दिलं आणि दररोज योगा करण्याचा संकल्प करून निरोगी राहावं असं मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थाध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, पर्यवेक्षिका रजनी सग्गम, चन्नेश इंडी, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.